तर गुड मॉर्निंग गाईज, सकाळ आहे म्हणून गुड मॉर्निंग म्हणतोय आणि चॅनलला स्टार्ट करूया. आणि सगळ्यांना welcome to my channel. आणि आपण जात आहोत आज तारसूरला, म्हणजे जात आहोत म्हणजे आहोत इथंच तारसूरलाच आहोत. फक्त एक खास कारण आहे, ते तुम्हाला व्हिडिओ चालू होताना दाखवीन पुढे पुढे काय आहे ते. तर इथे तुम्ही आसपास पुरं हिरवं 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 वातावरण बघत असाल. तर गावात आल्यावर ते आहेच. आणि आपला एक ब्लॉग पडला आहे, त्याच्यात हे सगळं आहे, ते आत्ता मी दाखवणार नाही. तो ब्लॉग जाऊन इथला ब्लॉग जाऊन बघा. आणि आज आलो आहे ते कारण मस्त आहे, रानमेवा टाईप आहे, ते काढण्यासाठी आलेलो आहोत. तर टी शर्ट चेंज करूया आणि जाऊया, जंगलात जायचं आहे तिकडे. तर इथल्या गावातला नजारा दाखवतो, कसला एक नंबर आहे वातावरण. पुरा माझ्या पाठी बॅकग्राऊंडला बघू शकता पुरा. तर गाईज आता आपण जाणार आहोत जंगलात. खप म्हणजे टी शर्ट चेंज केला कारण जांभळांचा डाग पडू नये म्हणून. हा टी शर्ट खराब झाला तरी चालेल, कारण हा शेतात वेतात पण घालायचो तेव्हा काय हरकत नाही एवढा. आणि आवळे बिवळे इथं आहेत, काढून न्यायचेच जाताना. आणि जंगल दाखवतो केवढा मोठा आहे ते, कारण पहिला मी जंगलात त्या गेलेलो, दाखवतो. Let's go. आता बघा मी आलेलो आहेत जंगलात आणि तारसुऱ्याचा जंगल फिरतोय, पुढं बघू शकता पाठी. आता वाट ती चालू झाली आहे जंगलात जायची. पुरा मजा येते ना मला अशी फिरायला जंगलात, म्हणून मी आलोय खास. ब्लॉग लाईव्ह करून आलो, म्हणजे ब्लॉग अपलोड केला पब्लिक, आणि इकडे आलोय तारसूरला. फटाफट ब्लॉग जाऊन बघा, भारी मजा येते. तो गायज इथून साधारण एक किलोमीटर आहे आणि पक्ष्यांचा आवाज येत आहे आता, फुल मजा येते. ते जंगल जंगलात प्राणी बिणी भेटले तर सांगेन मी. आणि हां, ते तुम्हाला का आलं आहे ते सांगायचं आहे. तर जांभळं काढायला आलो आहे, कारण जांभळं पिकलेत असं म्हणतात. दमायला झाला कारण खूप चाललो आहे, अजून खूप लांब जायचं आहे, कारण ती जागा आहे ती लांब आहे आणि तिथेच झाड आहे नेमका, दोन तीन झाडं आहेत. बघूया जांभळं असली तर बघू. लास्टपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला नजारा दाखवतो सगळा, म्हणजे जंगल दाखवतो. तर हे बघा पुरा जंगल आहे, म्हणजे इथं शेती करतात आणि ह्याच्यावरनं शेतीचं वाटतंय. अजून जंगल खूप लांब जायचं आहे, जाऊया. तर गाईज आम्ही आलेलो आहोत ना, तो रस्ता चुकलोय, तिकडच्या रस्त्याने जायला लागणार आहे. परत तेवढा रिटर्न खाली आलोय, जाऊया. तुम्ही आता बघ बघाल पुरा धमाला झालाय मला इतका. बघा पुरा जंगल, पुरा जंगल. हे बघा थंबनेल थंबनेल थंबनेलसाठी फोटो काढला आणि शूज घालून यायला पाहिजे होतो, कारण शूज असते तर ठीक होता. पुरा जंगल आहे, मजा येते, मजा येते. तुम्ही पण मजा घेण्यासाठी मला मला फोन करा, आपण येऊ परत फिरायला इथे. जांभळाचं झाड एक पण भेटत नाही. ह्यांचं ऐकला कुठाने आलो असा झालाय. जाऊया पुढे. पुऱ्या पायटंडे आहेत. तर गाईच जांभळं तर भेटत नाहीत. आता करवंद तरी काढू. करवंद झालेत थोडी थोडी. हे बघा थंबनेलला एक फोटो पण भेटला. आणि तोवर करवंद खाऊया. करवंद पण पिकलेत, तोवर मी करवंद काढतो. तुम्ही लास्टपर्यंत व्हिडिओ बघा. काहीच करवंद काढून आम्ही आता जांभळाच्या शोधात जात आहोत. हा दमाला होतोय खूप. कसला रोड आहे, एक नंबर चालण्यासाठी, एक नंबर. हा तर बघू शकता जंगल, फुल जंगल आहे. आणि मी चालत आहे. मी गोरा का दिसतोय पण मस्त आहे. तर गाईज कधीपासून फिरतोय आम्ही, जांभळाचं झाडच भेटत नाही आणि भेटतायत त्याच्यावर जांभळच नाही. आणि पुरा हे बघा, पुरा करवंद पण आलेत हे बघा. आणि पुरा जंगल, काटे बिटे लागतायत, फुल मजा येते. आणि तुम्हाला मी दाखवतो पुढचा नजारा. पुरा जंगल आहे, एक नंबर मजा येते. आणि आहे तसं काय घाबरण्यासारखं पण नाही, असं प्राणी बिणी आणि सगळं ठीक आहे. म्हणजे हा खरा आहे ना, एक तासाचा दोन तासाचा असा ब्लॉग पाहिजे शूट करायला, पुरी मजा येईल. फुल कॉमेडी आहे. चुकून जांभळं नाही ना भेटली, शिव्या खाणार आहे मी.
तर गाईज आम्ही आम्ही कुठून कुठं जात आहोत ते बघा. फुल काटे बिटे आहे. आई गो, काटा टोपला. पुरा पुरा जंगल सफर.
हा, आलो बरोबर.
हा, मी इतका जंगलातून इथून तिथून शिरतोय ना, बेकार.
अरे जांभळं भेटली नाही आम्हाला.
जांभळं तर काय भेटाय नाही, कारण चार पाच असे भेटले, त्याच्यावर त्याच्यावर जांभळंच नाही आहेत, कारण जे जांभळं येऊन गेलेली असे वाटत आहेत. आता एका प्लॉटला आलो आहे, तिथं बघूया कुठे आहेत काय.
त्या गोल टाइमपास म्हणून आलो नाही तर कधी जांभळं नाही भेटली तर.
पुरा जंगलात. हा काटे, पुरी मजा घेतोय. हा ब्लॉग एक नंबर आहे. बघा काटे बिटे शिरत आहेत. थांब, मला नेटवर्क आहे इथं. हे बघा कुठून कुठं जात आहे ते बघा. मी पुरी मजा घेत आहे. नाही इथं रस्ता संपला.
हा इथे उतर
तर बघू शकता पुरा जंगल फुल. म्हणजे आता आम्ही रस्ता कुठून पण कुठं पण शिरतोय.
जा ना पुढं काय.
चला उड्या मारा, चला. करवंद दाखवतो तुम्हाला करवंद. काय तिथं बिया पण काजूच्या पडल्यात, त्या का उचलायच्या नाहीत, त्यांचा संबंध नाही आपल्याशी. आपल्याला कर जांभळं शोधायची आहेत. करवंद करवंद करतो आ लागली वाटी. हां, पण करवंद सगळे भेटत आहेत.
का खाता आता तुम्ही?
हे बघा किती आहेत, बघू शकता माझ्या पाठी करवंदाची पुरी जाळी आहे. आणि आपण जातोय पुढे जाऊया. आईच्या गावात चुकला. <laughs> पुरी मजा घेत आहे. आणि पुढे जाऊन जांभळांचं बघूया. तर मगाशी रो रोड पुरा हरवलेलो आम्ही, कुठं गेलेलो काय माहिती नाही, आता पण कुठं आहोत ते पण माहिती नाही. पुढे माझ्या पाठीमागं बघू शकता. आणि फुल मजा घेत आहे सगळे. पुरा घाम बघू शकता, पुरा भिजलोय मी. आणि आता जांभळाच्या शोधात परत आम्ही जात आहोत. बघूया काय भेटतात की नाही, सांगेन मी पुढे. काही आता आम्ही दुसऱ्या रोडवर, दुसरे जांभूळ आहे तिकडे बघतो.
तुम्हाला पकडते गाईस, गाईस तुम्हाला पकडते
सगळ्या जांभळं जांभळं भेटतायत, फक्त त्याच्यावर जांभूळ आली नाही आहे. नाहीतर आम्ही तरी लेट आले जांभूळ काढायला, कारण उलगून म्हणजे त्याचा पीक निघून गेलेलं आहे.
गाईस, तुम्हाला एवढी
बापरे, दमायला होतोय ना इतका, चाललो इतका किलोमीटर. बघूया दुसऱ्या जांभळीच्या शोधात आहे, जाऊया फटाफट. जांभूळ भेटल्याशिवाय जायचा नाही. सगळ्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि करवंदाच्या जाळ्या दाखवतो. <laughs> हे बघा करवंद, करवंद. चला आम्ही पाठी राहिलो. तुम्ही फक्त म्हणजे पकपक ऐकू नका, पाटी बिटी बघा, एक नंबर जाळी.
पुरे फुल मजा एन्जॉय करतोय ना मी. तुम्हाला पण करायचं असलं तर सांगा मला, आपण परत येऊ टाइमपास असं फिरायला. फुल मजा येते. वर इकडं फणसाचं झाड आहे हा, आणि फणस फणस पण आले नाहीत आमच्या गावात आले. तारसूरला जांभळं भेटे नाही. गेल्या वर्षी आलेलो ना, इतकी जांभळं काढून नेलेली, एक पिशवी जांभळं काढून नेलेली. आणि आता चार पण भेटत नाहीत. तर एक जांभळीच्या इथं आलोय, तिथं जाऊन बघूया, तिथं असले तर दाखवतो लगेच. पुरा जंगल बघा, पुरा जंगल, केवढा जंगल बघा, जंगल. जांभळं नाही तर जंगल तरी बघा, पुरा जंगल बघा, बघा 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 जंगल पुरा फुल मजा. इथं फोटो कसले येतील माहिती. एक नंबर जंगल आहे. करवंदाच्या पुऱ्या जाळ्या आहेत, टोचल्या दोन तीन चांगल्या आहेत. आणि सबस्क्राईब करा चॅनलला तोवर आणि लाईक करा व्हिडिओला. जाऊया पुढे. नुसता मी तुम्हाला जंगल दाखवतोय, जांभळं काय दाखवतच नाही आहे. काय विषय, पुरा जंगल आहे माहिती आहे. आता घरात जायची वाट शोधतोय, घरात जाऊया, कारण जांभळं गेली वाटतं अशी. तेच एक आता दुसऱ्या जांभळीवर जायचं आहे. आणि एवढ्या एवढ्या जंगलातल्या जांभूळ आहेत त्याला एक पण आली नाही. आता रोडवरच्या जांभळीवर जायचं आहे. आणि तुम्ही पुरा रस्ता बघितला असाल, इतका घनदाट जंगल होतं आणि फुल मजा एन्जॉय करायला आलेलो मी. मी एन्जॉय करायला आलेलो, जांभळांसाठी एवढा आला नव्हतो. पण कोकणात जी मजा आहे ना, तुम्ही पण घ्या. जर तुम्ही बाहेर राहत असलेत तर खास सुट्टी घेऊन फिरायला या, फुल एन्जॉय. कोकणात फिरणं म्हणजे स्वर्गात फिरण्यासारखं आहे. ही रील्स काढा माझी. <laughs> हां, आणि पुढं आता म्हणजे घरात जाण्याच्या रोडलाच आहोत. तरी एक तरी जांभळीवर थोडीशी तरी जांभूळ भेटली असती, जरा खायला भेटला असता. आता मला वाटतंय त्या रोडवरच्या रोडवरच्या आहे, कारण मी येताना बघितली आहे, खूप आहेत तिथं. तिथं जाऊन काढू. आणि पुरा जंगल बघा, मी जंगल जंगलच दाखवतोय नुसता. फुल मजा येईल तुम्हाला, तुम्ही पण या. तुमच्याकडे जंगल असेल फिरायला तर तुम्ही पण सांगा, मी येईन फिरायला. Let's go तोवर. हा पुरा डोंगर आपण फिरून आलोय. आता घराच्या रोडला जांभळं, एवढा जंगल फिरलो, जांभळीची झाडं दिसली पण जांभूळ काय भेटले नाही. पण आंबे बघा, इथं आंबे दाखवतो तुम्हाला. हा आंब नाही, आंबे आंबे. इथं त्या गावातल्यांची बोलायची सवय झाली ना, पुढे तसंच बोलतो मी.
पुरा बघू शकता, मस्त काजूचा प्लॉट आहे. अरे झूम झालंय काय पुरे. इकडे काका कोणतरी लाकडं तोडतायत. हा पुरा दमलोय माहिती आहे इतका. हे बघा लाकडं तोडतायत इथं. त्यांना विचारूया जांभळं कुठं आहेत ते. ते बोलतायत आता आता येत आहेत काय काय. आता आम्ही परत जात आहोत परत त्याच जंगलात, कारण तिथे हा एक पोरगा कुठे गेला, पोरगा आलाय, त्याला जांभूळ माहिती आहे, त्याला घेऊन जातोय.
प्रथम जरा लक्षात ठेव.
आणि जायचे यायचे व्हिडिओ बघितलेच असाल तर आता डायरेक्ट जांभूळ भेटली कीच व्हिडिओ चालू करतो. तो लवकर धावत जातो. Bye bye.
जरासं आम्ही
तेच एवढा परत त्या डोंगरावर येऊन जांभळं भेटलेली आहेत. तुम्हाला दाखवतो आता जांभळं कुठे आहेत ते. ते कुठे गेली, ह्या झाडावर आहेत जांभळं.
प्रथम
आता तुम्हाला झूम करून दाखवतो. होळीवर आहेत, काढल्यानंतर दाखवतो.
या झाडावर चढत आहोत गाईस. आणि झाड सुकलेलं आहे आणि मी जात आहे वरून. मला पण येतो झाडावर. कुठं आहोत, कुठं जायचं आहे फादर?
अरे सरळ पुढं टोकात जा, फक्त जाता येईल.
एवढा वर नाही जात आहे ना.
आला
करवंदीच्या डाळीवर जायचं.
बिळ बिळ झाला काही खाते हातात आलास वरती.
जय भवानी.
हा ये वरती, दिसली काय? ये वरती. पिशवी नेलीस ना माझ्याकडे बघ, ये पुढं, ये पुढं, अजून ये, भरपूर ये पुढं.
थांबा, इथले आहेत ते आधी गाईत आपण.
काढ. इथं पानावर पडले, पानावर गेले पडले हो. बघ काय वेळ आली.
तर गाईज ह्या जांभळावर जांभळं होती, ती आम्ही काढली सगळी पुरी. इथे एक पिशवी ठेवलेली आहेत आणि हे बघा. तर गाईज हे बघा जांभळं, त्या पिशवीतली पण ओतूया. तुम्हाला पाहिजे असले तर या स्वतःहून आणि मला पण घेऊन या, आपण येऊ, काय टेन्शन नाही. आणि जांभळं बघा पुरी, एवढा टप अर्धा भरणार आहे पुरा. हे बघा जांभळं गोळा करतोय आम्ही.
मी काय म्हणतोय, साधारण परत साधारण गेलं तर कुठे भेटतील?
प्लॅन चालू आहे खाली कुठून जायचा. आणि हा पोरका आलाय आपल्यासोबत, ह्याने सगळी जांभळं दाखवलं आणि कुठं आहेत ते.
इकडे वरती बघितलं, इकडे खाली उतरायला आहे ना जागा?
ती ही पिशवी वतूया.
तर गाईस हे बघा, एवढी जांभळं आम्ही काढलेली आहेत, कमीच भेटली यावर्षी.
हम्म.
पुरा घाम मी पुरा इथं वर चढलेलं तुम्ही बघितलाच असाल व्हिडिओत. आम्ही एवढे फिरत होतो, आम्हाला काहीच नाही वाटलं. आता दुसरं झाड आहे, हा झाड तिथं आता जांभळं आहेत, इतकी आहेत आम्हाला का दिसत नव्हती, इतकी आहेत. आता साडी इथं लावूया आणि असं हलवूया पुरा जांभूळ.
जाडी आहे.
बघूया, तुम्हाला दाखवतो. हा खूप मोठी आहे जांभूळ, झाडातली आहे. आता इथं ओढणी लावूया, इथं ओढणी लावूया.
हा आधी इकडे ये.
चला जांभूळ हलवतायत,
हॅलो, तिकडं तिकडं तिकडे हो ना.
दाखवतो तुम्हाला ना जांभूळ हलवत.
हो म्हणूनच. हा
हो बाई,
हा हा
एक नंबर.
हा
त्या मोबाईलवर पण पडतायत.
एकदा झाला काय नाही राहिला.
ऐकू आवाज येत असेल तुम्हाला, कसला आवाज येत आहे.
बस बस तिशा बस खाली.
ही एक पिशवी आणि ही एक पिशवी हो, आणि करवंद आहेत.
टोपली दाखवू नको.
अशी आम्ही ह्या जांभळीवरनं काढलेली आहेत. जांभळी खूप तुम्हाला दिसत नसेल कारण वरनं सूर्याचा प्रकाश पण मारतोय. अरे मस्त मजा येते इथे. तर आता जांभूळ काढून तुम्ही बघितलेच असाल किती काढलेत ना, ते मी घरात जाऊन दाखवेन, कारण आता घेऊन सगळे दमलेत आणि आम्ही आता घराच्या वाटेला चालत आहोत.
बघ त्या आजीमुळे आणि ह्याच्यामुळे
पण तो आला म्हणून आम्हाला एवढे जांभूळ भेटली, नाहीतर हा भेटले नसते.
तुमची काय
पुरा तोंड जांभळा जांभळा झालाय. खरं मी खूप खाल्लेत, खूप खाल्लेत जांभळं.
दिवा दाखवा सगळ्यांचा.
आणि ही जांभ ती पहिली होती ना, ती खूप बारीक होती, ही अशी मोठी होती एवढी. एक नंबर आहे जांभळ. जांभळीचा हे नाही घेतला, नाहीतर थंबनेलला टाकायला.
तिशा नाही ना तुझ्या पोट
असू दे, बघूया नंतर जांभळांचा ते हेच टाकू, टोपच टाकू.
हा दाखव.
जाऊ बघूया अजून काय भेटतंय काय.
ते ती मस्त लागली ना.
एन्जॉय करा व्हिडिओ.
हा
<laughs> त्याला धन्यवाद, thank you बोललो माहिती आहे. आले एवढी त्याच्या पाय भेटली काय गाईज, बरोबर की नाही. आणि आंबे बघा,
कोण मागणार नाही ना मध्ये.
Thank you बोलून आम्ही चाललो घरात. तर आता बघूया, ही बघा पिशवी माझ्याकडे आहे, अर्धी पिशवी, आणि तो टोप आहे त्याच्यात आहेत, आणि पाचशे एक तीन चार पिशव्या भरून आहेत. इतकी जांभळं भेटली आहेत ना, काय सांगू तुम्हाला. आणि आम्ही रस्ता चुकलो, त्या रस्त्यावर त्या रस्त्याने जायचा होता.
तुझ्या आईला
व्हिडिओच्या नादात आम्ही त्या रस्त्याने गेलो चुकून. चला जाऊया घरात, घरात जाऊन भेटतो. आता तुम्हाला जांभळं दाखवतो किती आणलेत ती. बघा एवढी पिशवीमुळे काय दिसत नाही, इकडचा उचललं, एवढी पिशवी भरले. आणि करवंदाची आहे, मस्त मजा येते. इकडं बाग आहे सगळी.
तर घरात जाऊया. तर तुम्ही सिनेमॅटिकने गाडीचा एन्जॉय करा आणि गाडी गाडीवर एन्जॉय करा आणि घरात जाऊन अजून दाखवीन. जर ओतलं तर टोपात तर एक खाऊ. तर गाईज, आता आपण घरात जाणार आहोत. तर तुम्ही जांभळ काढताना बघितलेच असाल किती मजा येते ती. तुम्ही पण एन्जॉय करण्यासाठी कोकणात या, मला भेट द्या, मी तुम्हाला नेईन. आणि हा ब्लॉग आपण इथेच संपूया. मिळूया पुढच्या ब्लॉगला. तोवर बाय बाय ना बच्ची.